ईश्वरचरणी मी प्रार्थना करते वंदन करते की वैष्णवीची आत्माला शांती लाभो आणि जसं की मला असं वाटते सगळा मुद्दा मी बघितलेला आहे मला असं वाटते की आजची इतकी युवा मुलगी आत्महत्या करू शकत नाही आणि जसे त्याची त्यांची वैष्णवीची जे पोस्टमार्टम रिपोर्ट आली आहे त्यांच्या शरीरवरती पूर्ण असे मारहाणीचे निशान होते तो मला असा वाटते की हे आत्महत्या नसून हे मर्डर केलेलं आहे मारून मारून ती ति, तिला मारून टाकलेला आहे नंतर तिला फाशीवरती चढावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जसा मी आज तडागडामध्ये काम करत मी बघते महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये वैष्णवी करुणा धनंजय मुंडे पूजा चौहान अशी खूप महिला आहे पण शासन प्रशासन महिला आयोग याच्यावरती काय काम करत नाही त्याच्यासाठी आणि आज तुम्ही बघू शकता की जे वैष्णवीशी वैष्णवीची जाऊ आहे ती तिने पण सगळा आज मुद्दा सांगितलेला आहे की तिच्यासोबत पण खूप मारहाण केली तो पण प्रशासन काय करत आहे कशामुळे हे इतकी महिला आत्महत्या महिलांवरती अत्याचार महिलांना मारून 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 टाकण्याचा प्रयत्न हे सगळं कशासाठी आज वाढत चाललं आहे त्याच्यावरती शासन प्रशासन कशाला कशाला आज काम करत नाही मला इतकाही बोलायचं आहे की जे वैष्णवीचा नवरा आहे त्याला कमीत कमी त्याला तो फाशीची सजा झालीच पाहिजे ज्यांना करता पुढे कोणी दुसरी वैष्णवी होऊ नये वाढत चाललेल्या आहेत त्यांच्या समर्थनात पुण्यामध्ये शंभरहून अधिक महिलांनी तिकडे आंदोलन केलं त्यांचं काम चांगलं आहे असं त्या महिलांचं म्हणणं होतं महिला आयोगाचा काम खरंच समाधानकारक आहे का किंवा ह्या सगळ्या घटना बघतात आता त्यांनी नैतिकता म्हणून पाय उजार व्हायला पाहिजे का राजीनामा द्यायला पाहिजे काय वाटतं सगळा खुलासा झालेला आहे जसे की वैष्णवीची जाऊने पण कंप्लेंट टाकलेली आहे मीडियावरती की महिला आयोगाला निवेदन दिला होता पण तिने आजपर्यंत काय काम केलं नाही आणि माझ्याकडे पण इतकी कंप्लेंट आहे की जे महिला आयोगाने काम केलं नाही आहे ज्याच्यावरती ज्या कंप्लेंटवरती महिलो महिला आयोगाने काम केलेलं नाही त्या महिला आणि अशी लहान लहान मुलगी पंचवीस वर्षाच्या आजची तीस वर्षाच्या आजची माझ्याकडे आलेली आहे की ताई आमच्या आमच्यावरती इतका अन्याय झाला महिला आयोगाला कंप्लेंट दिली पण आजपर्यंत काय झालेलं का नाही त्यांच्या फक्त दाखवण्याच्या आहे की माझ्याकडे पैतीस हजार नऊशे एकाहत्तर जे केसेस आले होते पण त्याच्यावरती तुम्ही काम किती केला काहीही काम झालेलं नाहीये त्याच्यामध्ये मी पण एक आहे मी पण एक आहे सहा सहा कंप्लेंट दिले नंतर काहीही केला नाही वाल्मिकराडने कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरच्या समोर माझे नवरेचे समोर माझ्यासोबत एक मंत्रीची बायको सोबत मारहाण केली होती तरी पण त्याचे सी सी टी व्ही फुटेजची मागणी मी महिला आयोगाला केली न्याय देऊ शकत नाही तुम्ही मला पण माझे जे पुरावे आहे ते आधी आहात ते आजपर्यंत दिलेले नाही एक वर्ष झालं महिला आयोग काम करत नाही महिला आयोगची जे अध्यक्ष आहे त्यांच्यासाठी ते फक्त एक पद आहे पण पूर्ण महाराष्ट्राची जी महिला आहे त्यांच्यासाठी ते एक कोर्ट आहे महिलांच्यासाठी ते, ते, ते कोर्ट असतो आणि एक न्यायाची खूप मोठी असतो ते ज्याच्यावरती त्या न्याय करू शकतात पण त्या का भाषणबाजी मध्ये राष्ट्रवादीचे प्रचार मध्ये व्यस्त आणि मस्त येतात त्याच्यासाठी आज काय काम करत नाही वैष्णवीला न्याय मिळू शकतो क्योंकि त्यांचे पोस्टमार्टम रिपोर्ट आलेले आहे त्यांचे पाठीमागे त्यांचे आई वडील आहे आणि मला तो आजपर्यंत न्याय भेटला नाही पण शंभर टक्के कोर्टामध्ये आज मला न्याय मिळालेला आहे आणि जे वैष्णवीचा जे मुद्दा आहे ते कोर्टामध्ये गेलेला आहे तो शंभर टक्के मला खात्री आहे की शंभर टक्के वैष्णवीला पण न्याय भेटणार आणि मला तो मिळालेला आहे सगळ्यांना माहिती